धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. महिलांसाठी 50% आरक्षण असल्याने एकूण 74 जागांपैकी तब्बल 37 जागा महिलांसाठी निश्चित झाल्या आहेत. शहरातील राजर्षी शाहू महाराज नाट्यमंदिरात पार पडलेल्या या सोडतीमुळे काही इच्छुकांच्या गोटात आनंदाचे वातावरण आहे, तर काही ठिकाणी अनपेक्षित आरक्षण निघाल्याने अनेकांची धाकधूक वाढली आहे. आयुक्त नितीन कापडणीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली. यानुसार अनुसूचित जाती व जमातीसाठी प्रत्येकी 3 याप्रमाणे महिलांची 6 जागा, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 10 आणि सर्वसाधारण गटातील 21 अशा एकूण 37 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. महापालिकेच्या एकूण 19 प्रभागांपैकी 17 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यीय असणार आहेत. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडल्याचे प्रशासनाने सांगितले. या आरक्षण सोडतीवर सूचना व हरकती नोंदवण्यासाठी नागरिकांना 17 ते 24 नोव्हेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. आलेल्या हरकती व सूचना निवडणूक आयोगाकडे पाठवून त्यांच्या मान्यतेनंतर आरक्षणावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. विशेष म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गाच्या उर्वरित 21 जागांवर पुरुष आणि महिला दोघेही निवडणूक लढवू शकणार असल्याने खुल्या गटातही पुरुषांना महिलांशी स्पर्धा करावी लागणार आहे.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण 19 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 74 आहे. 19पैकी 17 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 2 प्रभाग हे 3 सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण 37 होत्या. 37पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 10 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण 21 जागा या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल. 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.